तर आपण अं, जय किसान ग्रीन इंडिया कंपनीचे खत वापरले तर तुम्हाला कसं वाटलं याचे रिपोर्ट काय सांगू इच्छिते
अं, आता हे स- जैविक आणि सेंद्रिय खत असल्यामुळं हे हे खत वापरल्यानंतर आपण जे कांदा पिकावर करपा विरपा हे जी म्हणतो तर याचं प्रमाण एकदम नगण्य दिसलं.
हम्म. हम्म. हम्म, हम्म.
तसं आपण रासायनिक बुरशीनाशक जमिनीतून देतो ते जमिनीतले बाकीचे उपयुक्त जीवाणू पण मारतात.
हम्म. मारतात
तर त्याच्याऐवजी याचे रिप मला रिझल्ट चांगले वाटले.
हम्म.
दुसरी गोष्ट हे वापरल्यामुळं आता याला ठेवलेलं आता न ऑक्टोबर महिना आहे.
हो.
पण याच्यात काजळी नाही किंवा सडीचं प्रमाण नाहीच म्हणलं तरी चालेल.
अजून तुम्ही एकही कांदा कांदे पूर्णपणे तुमचे टोरेज आहेत
विकला नाही. पूर्ण कांदा स्टोरेजला आहे.
तर शेतकरी बांधवांनी घ्यायला पाहिजे का नको घ्यायला पाहिजे
नाही आता असं आहे की एक बॅग जर डीएपी घेतली तर अठराशे दोन हजार रुपये जातात. त्याच्याऐवजी ह्या कमी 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 किमतीत आपल्याला सगळ्या प्रकारचे हे मिळत.
एकवीसशे रुपये झाले, दहा सव्वीस सव्वीस.
सहा प्रकारच्या गोणी मिळत आहे
हा त्यामुळे मग हे वापरायला काहीच अडचण नाही आणि वापरले पण पाहिजे प्रत्येकाने.
तर पुढच्या दृष्टिकोनातून काय फायदा होऊ शकतो याच्याने
यांनी जमिनीत जीवाणूंची संख्या वाढेल जेणेकरून बुरशींचं प्रमाण कमी होईल आणि उत्पादन वाढेल.
गेल्या तुम्ही किती वर्षापासून वापरतात तुम्हाला शंभर टक्का रिपोर्ट
मी तीन वर्षापासून वापरतो. अं, शंभर टक्के रिपोर्ट मिळालेत म्हणून चालू वर्षी परत उसाला घेतलाय ना.
बरोबर बघू शकताय शंभर टक्का रिपोर्ट मिळाला म्हणूनच घेतलं नाहीतर घेतलं नसतं तर जय किसान ग्रीन इंडिया कंपनीचे खतं एकदा अवश्य वापरून बघा Jai Kisan green India YouTube channel subscribe करा बेल आयकॉनला प्रेस करा आणि असे नवनवीन नवनवीन व्हिडिओ बघा.
नमस्कार.
धन्यवाद.
नमस्कार.